तर मित्रांनो आता जे तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तर क्रिएट करणं अगदी सोपं आहे. सर्व एडिटिंग व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून टाका, जे जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तिथून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ओके, आणि जे आपण या व्हिडिओमध्ये व मटेरियल वापरलेलं आहे सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ओके, बीटमार्क सिकेपीची लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओके ओके तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवर टायटल थंबनेल बघून सबला आजचा जबरदस्त केलं आहे. बीटमार्क आणि सेक्युरिटी इम्पोर्टिंग करून घ्यायचं, जबरदस्त आजचा व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही प्रिव्ह्यू बघून समजला असा आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक केलेला आहे. मळेवाले हे सॉन्ग आहे ते खूप असे व्हायरल होत आहे. याचा पार्ट आपण टू थ्री घेऊन आलेलो आहे. ओके, तर तुम्ही इथे जे दोन्ही देखील पार्ट बघू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ओके, किंवा आय बटनवरती देखील मिळून जाईल. ओके, तर काय करायचं या व्हिडिओला इफेक्ट देखील वेगळे आहेत, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. आज सकाळी मी इंस्टाग्रामला आपल्या स्टोरी देखील लावलेली, म्हणजे मी लिहून काढलेले क्रिप्टिंग वगैरे. ओके, तर तुम्ही इथे तिथं देखील इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि तुम्हाला आर आर फाईलमध्ये मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट एंडपर्यंत बघून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. ओके, आणि तुम्हाला इथे म्हणजे alight motion सायनिंग करता येत नसेल, वापरता येत नसेल तर हा वे हा व्हिडिओ इथे एक वेळेस बघून घ्या. ओके, एंडपर्यंत कंप्लीट. आणि alight motion तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. टेलिग्रामच्या चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ओके, आता काय करायचं आहे तुम्हाला बीटमार्क मी अशा प्रकारे तुम्हाला दिला असणार आहे. ओके, तर दिल्यानंतर बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे. इथून पुढे तुम्हाला जे मी ऑडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे, ओके, जे मी ऑडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे ते जे तुम्ही ऑडिओ आहे तिथं ॲड करून घ्यायचं, ते थ्री डॉलरवरती क्लिक करून इथं तुम्हाला ऑडिओ करून घ्यायचं आहे, म्हणजे पुढचे बीट तुम्हाला दिसायला लागतील. ओके, तर मी इथं सॉन्ग डे आपला व्हिडिओ ही डिलीट करून टाकलेला आहे. जो व्हिडिओ आपला होता तो डिलीट करून टाकला, लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंड करून घेतलेलं आहे. इथं आपलं थोडं ग्रुपवरती घ्यायचे. ओके, आता इथून तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता अशा प्रकारे आपला इमे बीट इथून पुढे आपले दिस दिसायला लागतील. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, मी जे इथे तुम्हाला मी इथं हाईट दिलं असतील, ओके, तर तुम्ही नंतर केलं तर चालून जाईल किंवा मोबाईल हँग होणार आहे तुमचा. ओके, इथे एक नंबरच्या वरती मी काय इफेक्ट वर लावून दिले आहेत, फक्त तुम्हाला इथे इमोजी पेन ॲड करून घ्यायचं. आता तुम्हाला ते एकच मी सांगणार आहे. ओके, एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे टोटल ग्रुप दिसतील. ओके, तर मी टेक्स्ट वगैरे लावून दिलेले आहेत. आणि तुम्हाला काय करायचं आहे, इथे दोन नंबरच्या टेक्स्टवरती क्लिक करून एडिट एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. वरती क्लिक करून घ्यायचं आहे, रोबोट रेग्युलरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आजच्या आपल्या एडिटिंग एडिटिंगला फोन लागणार आहे ते आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल. ओके, ड्राईव्हला ड्रॉप थोडा प्रॉ प्रॉब्लेम येत आहे आपल्या. ओके, तर हा वाला एक फॉन्ट लागणार आहे, हा वाला एक फॉन्ट लागणार आहे. ओके, तर तुम्ही काय करायचं, हा वाला फॉन्ट आहे तो आपला टेक्स्ट पेंजीला ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर मी टेक्स्ट पेंजीला ॲड करून घेतलेला आहे.
ओके, तर बघू शकता मी टेक्स्ट पेजला ॲड करून घेतला आणि तुम्हाला ते व्हिडिओ देखील मी ते ॲड करून दिला आहे. खालच्या फोटोवरती क्लिक करून ते कलर स्टार ऑप्शनवरती क्लिक करून जे तुम्हाला मटेरियलमध्ये फोटो दिले असतील तुम्ही तो फोटो चेंजेस करून घ्यायचे. ओके, तर मी ते रिप्लेस करून घेतलेलं आहे, एकच सांगितलेलं आहे तुम्हाला. तुम्ही इथे हे किती ग्रुप करायचे बघू शकता. तुम्हाला इथे ग्रुप दिलेले चार पाच ग्रुप आहे, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. इथून पुढे तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे तुम्हाला मटेरियलमध्ये इमेज दिले असेल ते ॲड करून घ्यायचे, एक्स्ट्रा कट करून घ्यायचे आणि नाहीतर तुम्ही स्वतः देखील यूज करू शकता, काय अडचण नाही. तुम्ही पटापट लास्टपर्यंत इमेज ॲड करून घे, तुम्ही देखील करून घ्या, मी देखील करून घेतो. ओके, तर बघू शकता मी इमेजेस वगैरे कशा प्रकारे प्रॉपर ॲड करून घेतलेले बीटमध्ये. ओके, तर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता बीटनुसार आपण इमेज वगैरे ॲड करून घेतलेला आहे. ओके, त्याआधी आपण काय करायचं आहे, सर्वात आधी बॅक यायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, थ्री डॉटवरती क्लिक करून मोबाईल तुमचा हँग होत असेल आणि तुम्ही इथे तुम्ही इशी करून घ्या. बघू शकता मी इथं इथे आपले एरोप्लेनमुळे हे करून टाकलेले, मोबाईल हँग होणार नाही, नेट वगैरे बंद करून टाकले, तुम्ही देखील करून घ्या. ओके, आता काय करायचं तुम्हाला आपल्या सेकंड पॅक असणार आहे तो ओपन करून घ्यायचे. आता मी इथे क्रिप्टिंग लिहिलेलं आहे त्याचं वाचून तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर बघू शकता मी इथे काय करायचं, सर्वात आधी एक नंबरचा इफेक्ट, महत्त्वाचे आपले तीन इफेक्ट फक्त आहेत. ओके, तर तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ बघा. एक नंबरचा जो असतो इफेक्टवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर मी थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट केलेलं आहे. पुन्हा आपला जो बीटमार्क असणार आहे आपला तो बीटमार्क मी ते ओपन करून घेतो. आता तुम्हाला इथे इफेक्ट बघू शकता कुठं ॲड करून घ्यायची. ओके, तर मी इथं आपण नेक्स्ट बीटपाशी येऊया. पहिली बीट आहे बघू शकता बारा पॉईंट नऊ. ओके, तर तिथं आपण इफेक्ट हा इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा काय करायचं आहे तुम्हाला चौदा पॉईंट दहाला एक इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथे पेस्ट बीट केलेलं आहे. ओके, चौदा पॉईंट दहाला केल्यानंतर परत तुम्हाला पंधरा पॉईंट सतरा यायचं आहे. तर पंधरा पॉईंट सतरा इथे इफेक्ट मी तुम्हाला सांगत आहे आणि तुम्हाला क्रिप्टिंग देखील मी देईन टेलिग्राम चॅनलवरती. ओके, तुम्ही तिथे जा. परत नाही तर इथं आपण सतरा पॉईंट तीन सतरा पॉईंट तीन आपण हुडकून घेऊया. इथं सतरा पॉईंट तीनला एक इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, इफेक्ट वेगळे आहेत, एंडपर्यंत बघा. परत ना अठरा पॉईंट आठ पशी यायचं आहे. अठरा पॉईंट आठ पशी आल्यानंतर इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. अठरा पॉईंट झाल्यानंतर परत नाही तर तुम्हाला एकोणीस पॉईंट चोवीस. ओके, आणि एकोणीस पॉईंट चोवीस तुम्ही एकोणीस पॉईंट एकोणीस पॉईंट चोवीस. ओके, ते इफेक्ट पेस्ट केलेलं आहे. चॅनलवरती पहिल्यांदा लाईक आणि सबस्क्राईब कमेंट करा जबरदस्त. पुन्हा हे बघू शकता आपला नंबर आहे तो एकवीस पॉईंट पाच. ओके, एकवीस पॉईंट पाच इथं आपण इफेक्ट अप्लाय करून घेतलेला आहे. ओके, तर मी इथं बरोबर आता बावीस पॉईंट पंधरा इथे इथे मी बावीस पॉईंट पंधरा इथे इफेक्ट मी पेस्ट करून घेतो. ओके, हा वाला तर इथून आपला आता इफेक्ट झालेला आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे दिसेल. आता यायचं आहे तुम्हाला बॅक एकवीस एकवीस बॅक आल्यानंतर जो सेकंड बीट असणार आहे तर आता तुम्हाला दोन नंबरचा इफेक्ट असणार आहे तो इथं कॉपी करून घ्यायचा आहे आणि पुन्हा व्हिडिओमध्ये यायचं आहे. ओके, पुन्हा व्हिडिओमध्ये आल्यानंतर व्हिडिओ थोडा मोठा होईल कारण जबरदस्त होणार आहे. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, तर बघू शकता आता तुम्हाला थोडं झूम करून घ्यायचं आहे.
आता तुम्हाला काय करायचं, तेरा पॉईंट दोन नंबरचा इफेक्ट पेस्ट करण्यासाठी काय करायचं, तेरा पॉईंट वीस पशी यायचं आहे. तेरा पॉईंट वीस पशानंतर परत न्यायचं आहे पंधरा पॉईंट एक. ओके, तर पंधरा पॉईंट एक आपण इथं आलेलो आहे. परत न्यायचं आहे इथं तुम्हाला पंधरा पॉईंट एक झाल्यानंतर सोळा पॉईंट चौदा. ओके, सोळा पॉईंट चौदा इथं आपण ॲड केलेलं, पेस्ट केलेला इफेक्ट. ओके, तर तुम्ही स्टोरी इंस्टाग्रामला बघितली असेल बघून घ्या. परत न्यायचं सतरा पॉईंट इथं आपण सतरा पॉईंट तेवीस इथे पेस्ट करून घेऊया आपण सतरा पॉईंट तेवीस. ओके, तर बघू शकता सतरा पॉईंट तेवीस. परत नाही एकोणीस पॉईंट तीन, एकोणीस पॉईंट तीन. ओके, तर अशा प्रकारे मी इफेक्ट पेस्ट करत आहे. परत नाही वीस पॉईंट चौदा, वीस पॉईंट चौदाला पेस्ट मारलेलं आहे, मारून टाका पटापटा इथे. आणि एकवीस पॉईंट आपलं पंचवीसला एक इफेक्ट आलेला आहे, एकवीस पॉईंट पंचवीस. हा एकवीस पॉईंट पंचवीस इथं आपण इफेक्ट अप्लाय केलेला आहे. परत नाही ते तुम्हाला काय करायचं, इथं मागे यायचं आहे थोडं, इथं एकवीस पॉईंट पंधराला देखील इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. ओके, तर आपण इथे पेस्ट करून घेतलेलं आहे. ओके ओके पेस्ट करून घेतलेलं आहे आपण इथं देखील. ओके, पुन्हा बॅक यायचं आहे तुम्हाला. पुन्हा बॅक आल्यानंतर काय करायचं, जो तुम्हाला आता तीन नंबरचा इफेक्ट भेटेल तेवढ्यात त्याला काय आता तुम्हाला मी इथं सांगणार आहे. इथं तीन नंबरवरती इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. महत्त्वाचे आपले इफेक्ट आता एकच राहिलेला आहे. ओके, तर तुम्हाला सांगून देतात हा इफेक्ट कुठं पेस्ट करायचा आहे. जस्ट बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता आता तुम्हाला याची कुठं बघू शकता, इथं तुम्हाला इमेज आपण सोडलेला आहे, तिथं बघू शकता इथं इथं आपण इमेज आपण एक सोडलेलं आहे. ते इमेज असले ते पण आपण इथे इफेक्ट आहे ते पेस्ट करून घेऊया अशा प्रकारे. ओके, तर आपण जे आता इफेक्ट सोडलेलं आहे त्याला आपण जेवढे इफेक्ट असणार आहे त्याला आपण इथे एव इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. तर इथे मी इमेज आपण सोडलेलं आहे त्याला इफेक्ट आपण अप्लाय करत आलेलो आहे, बघू शकता. तर पटापटा इथे आपण इथं अप्लाय करून घेऊया. ओके, तर ते एकच राहिलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला हाच इफेक्ट आहे तो कुठं पेस्ट करायचा, हा बरोबर तुम्हाला इथे बीट दिला असेल तेवीस पॉईंट सात, तिथे तुम्हाला काय करायचं आहे, इथं हा एक फोटो सोडायचा, एका फोटोला पेस्ट करून घ्यायचा आहे. एक फोटो सोडायचा, इथं आता एक फोटो पेस्ट केलेला, एक सोडलेला आहे, परत पेस्ट केलेला आहे, परत एक इमेज सोडलेला आहे, परत फोटोला पेस्ट केलेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही लास्टपर्यंत झालेलं आहे बघू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर जो आपला इफेक्ट असणार तो ओपन करून घ्यायचा आहे. ओके, तर हा वाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे, बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क ओपन केल्यानंतर बीटमार्क ओपन केल्यानंतर तुम्हाला हा वा इथं तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर तुम्हाला इथं सोडायला सांगितलेलं इमेज, तिथे इमेजला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथं इफेक्ट पटापटा इथं पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला बरोबर यायचं आहे बारा पॉईंट ए नऊ पाशी यायचं आहे, तर तुम्हाला पी एन जी प्रोव्हाइड केलं असणार आहे, ती पी एन जी ते ॲड करून घ्यायचं आहे. इथं मूववरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं आपण मूववरती क्लिक करून घेऊया आणि रिसाईज करून घेऊया. ओके, इथं रिसाईज केलेलं आहे. ओके, तर मी तर सर्व इथं इथं अशा प्रॉपर ॲड करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आता आपल्याला एक व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. सर्वात आधी कुठे यायचं आहे तुम्हाला, बरोबर तेवीस पॉईंट सात पाशी यायचं आहे.
आल्यानंतर बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे, जे तुम्हाला आता मी हा व्हिडिओ दिला असणार तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा, एक्स्ट्रा कट करून त्या मूवरती क्लिक करून घ्यायचं, इथं रोटेशनवरती क्लिक करून इथं प्लस तुम्हाला काय करायचं आहे, प्लस एकशे ऐंशीच्या दरम्यान करून घ्यायचं आहे. तर तुम्ही एकशे ऐंशी एकशे ऐंशी करून घेतो बरोबर. ओके, एकशे ऐंशी करून घ्यायचं आहे. तर बॅक यायचं आहे, इथे बेल्डिंग ऑफसाठी मिळेल तुम्हाला. इथे काय करायचं आहे, तुम्हाला कलर याच्यावरती क्लिक करून निलोड इफेक्ट टाकून घ्यायचा आहे. व्हिडिओ आपला जबरदस्त दिसून जाईल. उलटा आपण लावले तुम्हाला हवं जसा व्हिडिओ लावू शकता. मी तो कॉपी करून घेतो हा. ओके, मग आणि आपण इथं प्रत्येक बीटमध्ये इथं आपण इथे ते पेस्ट करून इथं खाली घ्यायचं आहे, आपल्या पी एन जीच्या खाली अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर मी पडापडा इथे लास्टपर्यंत अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. माझं करून घेतलेला व्हिडिओ झाला आहे कंप्लीट का बघा. आणि तुम्हाला ते कोपऱ्यावरती सेव्ह करण्यासाठी सेव्ह करायचं आहे, टेन एटी पी ठेवायचं आहे रिझोल्युशन. ओके, आणि तुम्हाला काय करायचं आहे, इथं इथे एक्सपोर्ट करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात. इथे तुम्हाला एक्सपोर्ट प्रॉब्लेम येईल, इथं करायचं आहे अशा प्रकारे. आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बघायचं चॅनल ते बघत राहा. तुम क्रिएटर बनतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.